नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आले आहे एक नवीन पदार्थ, मुळीचे पराठे. तर लहान मुलांना खूप आवडतात. पराठा म्हटलं की ते विचारसुद्धा नाही कशाचा पराठा आहे. जर मुले व्हेजिटेबल खाण्याला कंटाळा करत असतील, तुम्ही या माध्यमातून मुलांना व्हेजिटेबल खाऊ घालू शकता. हे मुळीचे पराठे तुम्ही बघू शकता, अगदी दिसायला खूप छानही दिसतात, कलरही छान आलेला आहे पराठ्यांना आणि बघता क्षणी खावेसे वाटतात. पोट भरेल पण मन भरणार नाही. तर बघूयात आपण अशा या पराठ्यांची रेसिपी. तर मी इथे मुळे घेतलेले आहे. हे मुळे धुवून, स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी आणि ते शिल्लीने शिलून घ्यायचे आहेत. जर शक्यतोवर एक काळजी घ्यायची आहे पराठे बनवताना मुळीचे. मुळे हे फ्रेश असतील तर फ्रेश मुळीचेच पराठे आणले आणलेच बनवा, कारण फ्रेश मुळीचा पराठा हा खूप छान टेस्टी होतो. तर शिलून घ्यायचे आहेत ते सर्व. नाही शिलून घेतले तरी चालेल, काही हरकत नाही, पण जर जास्तच खराब असतील किंवा असे थोडे डाग वगैरे असतील त्याला तर शिलून घ्यायचे आहे. या पद्धतीने शिलून घेतलेले आहे मी आणि ते सर्व खिसूनसुद्धा घ्यायचे आहे खिसणीच्या साहाय्याने. खिसतानासुद्धा एक काळजी घ्यायची आहे, मीडियम म्हणजे जास्त बारीक खिसून नाही घ्यायचे, थोडे जाडसरच खिसायचे आहे, कारण जेव्हा आपण पराठा खाणार तेव्हा ते खाताना आपल्याला मुळ्याची टेस्ट आली पाहिजे, तर नाही समजणारच नाही, नाहीतर कशाचा पराठा खातोय तर. तर त्यामुळे थोडं जाडसर खिसून घ्यायचं आहे. तर सर्व मुळे मी हे या पद्धतीने खिसून घेतलेले आहेत. यामध्ये आपण वन बाय वन सामान घालून घेऊयात. तर मी थोडासा ओवा घातलेला आहे, 1 चमचा. हे सिक्रेट वाटण आहे, यामध्ये मी हिरवी मिरची, शोप आणि जिरे ठेचून घेतलेलं आहे. लसणसुद्धा आहे त्यामध्ये ठेचून घेतलेला मी. आणि यामध्ये थोडंसं आमचूर पावडर, थोडंसं चाट मसाला आणि कोथिंबीर, थोडीशी हळद आणि तिखट हे चवीनुसार तुम्ही घालू शकता. हिरवी मिरची ऑलरेडी त्यामध्ये आहे, त्यामुळे तिखट तुमच्यावर आहे, तुम्हाला किती प्रमाणात घालायचं आहे. आणि पीठ घालून थोडंसं चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर यामध्ये पीठ भिजवताना सुद्धा एक काळजी घ्यायची आहे, कारण यामध्ये मुळ्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे पीठ भिजवताना अगोदर पाणी घालायचं नाही, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे मुळा. ते जे मिक्सचर आपण घातलेलं होतं त्यामध्ये मुळ्यामध्ये सर्व पीठ मुळा हा सर्व मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतरच जेवढं लागेल तेवढं पाणी घालून भिजून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालून भिजून घ्यायचं आहे, अगदी आवश्यकता वाटल्यासच थोडंसं थोडं थोडं. तर या पद्धतीनं सर्व पीठ हे मी मळून घेते आहे. तर पीठसुद्धा हे मळून झालेलं आहे पराठ्याचं, तुम्ही बघू शकता. अगदी या पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि पीठ भिजवल्यानंतर ते 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही ताबडतोबही करू शकता, पण 10 मिनिटानंतर जर रेस्ट दिला तर पराठे अगदी नरम सूत होतात आणि क्रिप्सी होतात आणि खायलाही छान लागतात. तर मी इथे 10 मिनिटानंतर जेव्हा पीठ 10 मिनिटासाठी ठेवलं होतं तेव्हाच या पद्धतीने त्याचे गोळेसुद्धा बनवून ठेवून दिले होते, कारण हातसुद्धा जास्त भरल्या जात नाही आणि बनवायलाही आपल्याला झटपट बनवता येतात. तर बघूयात आपण लाटण्याची पण प्रोसेस बघूयात. तर वन बाय वन आता गोळे करून घेतलेले असल्यामुळे एक गोळा घेतलेला आहे मी. थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलाच्या साहाय्याने त्याला लाटून घ्यायचं आहे. पोळी ज्याप्रमाणे आपण लाटतो ना त्याप्रमाणेच लाटून घ्यायचं आहे वन बाय वन. तर इथे सुद्धा मी एक टिप्स देते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की न स्किप करता बघा. तर इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या पराठ्याचा जो अर्धा भाग आहे त्या अर्ध्या भागाला पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग फोल्ड मारून घ्यायचे आहे त्यावरती. परत जो अर्धा भाग आहे त्यावरती परत फोल्ड मारायच्या अगोदर पीठ लावून घ्यायचं आहे. तर पीठ लावल्याच्या नंतर परत त्याला फोल्ड मारायचे आहे आणि हाताच्या साहाय्याने त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्या अगोदर पीठ लावून घ्यायचं आहे, त्याला थोडंसं पीठ लावून मग गोल आकार द्यायचा आहे. अगदी सहज बनते पीठ, थोडंसं पीठ लावून घ्या तुम्ही, अगदी सहज गोलाकार होऊन जातो त्याला. तर या पद्धतीने गोलाकार बनवून मग पोळीसारखेच पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईकसुद्धा करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर पीठ लावून घ्यायचं आहे त्याला. आता इथे पीठ लावून घेतलेलं आहे मी आणि आता पोळी ही लाटून घ्यायची आहे, सॉरी पराठा हा लाटून घ्यायचा आहे पोळीसारखाच. ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने पराठासुद्धा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही हा चौकोन आकाराचा सुद्धा पराठा लाटू शकता. ज्या पद्धतीने सुरुवातीला व्हिडिओ सुरू झाला त्यावेळेला चौकोनी पराठा बनवलेला होता मी. तर मुलांचं अट्रॅक्शन निर्माण होतं अशामुळे शेप्समध्ये जर पराठे बनवले तर मुले लगेच आवडीने सुद्धा खातील. तर शेप्समध्ये सुद्धा तुम्ही पराठे बनवू शकता. आणि आता तवा गरम झाल्याच्या नंतर मी त्यावरती थोडंसं तेल घालून घेते आणि त्यानंतर पराठा घालून घ्यायचा आहे त्यावरती आणि अगदी खमंग भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर भाजायचा आहे. थोडासा गॅस कमी करून घ्यायचा आहे कारण तवा गरम झालेला आहे. तर गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि छान अगदी खमंग भाजून घ्यायचा आहे पराठा. मुलांना अट्रॅक्शन निर्माण होतं जर शेप्सचे पराठे बनवले तर. लहान मुले व्हेजिटेबल खाण्याला नेहमीच कंटाळा करतात, तर तुम्ही या पद्धतीने मुलांना पराठ्याच्या माध्यमातून मुलांना त्यांना कळतच नाही यामध्ये काय आहे, त्यामुळे पराठ्यांचं माध्यम हे खूप छान आहे त्यांना व्हेजिटेबल खाऊ घालण्याचं. तर पराठ्याला बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आणि ऑलमोस्ट आपला पराठा हा रेडी झालेला आहे, भाजला आहे, छान रंगसुद्धा आलेला आहे, त्याला बघताच खावंसा वाटतोय. आणि हे जे मुळीचे पराठे आहे ना ते मन भरतं पण पोट भरत नाही, असे खावेसेच वाटतात. तर तुम्ही बघा किती छान रंग आलेला आहे आणि आता पराठा हा रेडी झालेला आहे भाजून. आ हा हा हा, काय रंग आलेला आहे पराठ्याला, तोंडाला अगदी पाणी सुटतं, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. तर हे पराठे तुम्ही मुलांना सॉससोबत देऊ शकता खायला आणि मोठ्यांसाठी जर बनवत असाल तर सॉससोबतही दिले तरी चालतील किंवा तुम्ही दह्यासोबतही देऊ शकता. दह्यासोबतसुद्धा छान लागतात हे पराठे. अगदी छान रंगसुद्धा आलेला आहे या पराठ्यांना. अगदी बघताच क्षणी असं म्हणजे जिभेला पाणी सुटलंय, तुम्ही बघू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. Thank you.